फार व्याप न करता, गहू न भिजवता, गव्हाचा चीक न काढता मस्त अशी चौपट फुलणारी गव्हाची कुरवडी करूयात. तर इथं मी एक पसरट भांडं घेतलंय आणि त्या पसरट भांड्याला पांढरं पातळ असं फडकं बांधून घ्यायचं. हे फडकं अगदी घट्ट बांधायचं आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये जे गव्हाचं पीठ असतं ना, ते गव्हाचं पीठ एक बाउल भरून घ्यायचं. एक बाउलमध्ये अगदी 20-25 कुरवड्या मस्त अशा छान होतात बरं का. तर आता हे पीठ जे आहे ना ते या फडक्यावरती ओतून घ्यायचं आणि हाताने वस्त्रगाळ करून घ्यायचं, चाळून घ्यायचं. आता हे चाळताना वरती कोंडा राहतो, 2 ते 3 मिनिटं जातात. आणि हो, लक्षात ठेवा की हे गव्हाचं पीठ जे आहे ना ते जेवढं मऊ असेल ना तेवढं चांगलं, म्हणजे चरबरीत खरखरीत नको. म्हणजे घरच्या आटा चक्कीवर 0 नंबरच्या चाळणीवरती चाळलेलं जर का पीठ असेल ना तर मस्त असं हे पीठ म्हणजे आपल्याला वापरता येतं. आता आपल्याला हे वस्त्रगाळ करायचं म्हणून मग 2 पायात खालचं तसराळ धरलं, वरती फडकं पण घट्ट धरलं आणि जो बाउल भरून घेतले ना त्याच बाउलनी पीठ हलवून घेतलं, म्हणजे अगदी पटपट पीठ खालती पडलं. चला आता हे आपलं पीठ झालं आणि वरती हे बघा एवढा गाळ राहिलेला आहे. आता तो काढून बाजूला घेऊयात, म्हणजे आपली कुरवडी पांढरी शुभ्र होते. हा गव्हाचा कोंडा जो आहे ना त्यामुळेच कुरवडीचा रंग बदलतो. तोच आपण आता वस्त्रगाळ करून व्यवस्थित बाजूला काढून घेतलेला आहे. आता पुढच्या रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, डॅम्स किचनमध्ये मी दमयंती तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर आता हे आपलं पीठ जे आहे ना ते वस्त्रगाळ मौसूद झालेलं आहे, अगदी मैद्यासारखं. आता इथं काय करायचं तर ह्या गव्हाच्या पिठाच्या तिप्पट, म्हणजे जेवढं पीठ आहे तेवढं त्याच्या तिप्पट पाणी घ्यायचं. आणि आता ह्या बाउलमध्येच मी म्हणजे जेवढा बाउल आहे त्या बाउलने मोजून घेतलं. एक बाउल पाणी घालून घेतलं आणि थोडंसं पीठ हलवून घेतलं. असे 3 बाउल पाणी घालायचं आणि गुठळ्या मोडे तोपर्यंत सगळं पाणी त्या पिठामध्ये मिक्स करायचं, व्यवस्थित हलवून घ्यायचं. गुठळ्या झाल्या नाहीत ना म्हणजे आपली पहिली स्टेप खूप छान पार पडते. आणि चमच्याने किंवा डावानी जर का गुठळ्या मोडत नसतील तर सरळ हाताने पाण्यामध्ये हे पीठ कालवून घ्यायचं. हे बघा, असं हलवत हलवत सगळ्या गुठळ्या काढून घ्यायच्या. या पद्धतीनं केलेल्या कुरवड्या अगदी झटपट होतात आणि वर्षभर टिकतात, अगदी फुलतात पण छान. आणि त्याच कढईमध्ये छान फुलाव्यात म्हणून काय करायचं ना, यासाठी एक पुढे जाऊन मस्त अशी ट्रिक सांगितलेली आहे, ती तेवढी पहा बरं का. तर आता हे जे पीठ आहे ना ते आपण पाण्यामध्ये कालवून घेणार आहोत. आता तोपर्यंत हाताशी एक तुरटीचा खडा ठेवून द्यायचा. अगदी छोटीशी तुरटी जरी असेल ना तरी बास होते. मग हे पीठ असं पाण्यामध्ये कालवून घ्यायचं, गुठळ्या सगळ्या व्यवस्थित हाताने मोडून घ्यायच्या, तळापर्यंत 2-3 वेळा हात फिरवायचा, कुठं गुठळी हाताला लागतेय का ते बघायचं. आणि सगळ्या गुठळ्या मोडल्यानंतर मग या पाण्यावरती मस्त अशी तुरटी फिरवून घ्यायची. आता हा तुरटीचा मोठा खडा आहे, याचे 8 ते 10 असे गोल फेरे करून घ्यायचे. अगदी मोजायचे आणि 10 फेरे झाले की नाही की बंद करायचं. तुरटी बाजूला काढून घ्यायची. यामुळं काय होतं तर निवळी जी आहे ना ती वरती निघते आणि आपला चीक जो आहे ना तो खाली बसतो. तर आता यावरती आपण झाकण ठेवूयात आणि 2 तासासाठी बाजूला ठेवून देऊयात. आता बघा, बरोबर 2 तासानंतर आपण याच्यावरचं झाकण काढून घेऊयात. निवळी वरती साठलेली आहे. आता ही जी निवळी आहे ना त्याचा रंग बघा. आता हे आपलं पीठ तयार झालं. चीक काढायची गरजच नाही. जसं चिकाची वरची निवळी निघते ना तशी जेवढी निघेल ना तेवढी निवळी काढून घ्यायची. वरचं पाणी काढायचं आणि हे टाकूनच द्यायचं, कारण यामुळंच आपल्या कुरडईचा रंग बदलतो. तर आता हे जो आपला चीक तयार झाला ना हा झटपट आणि पटकन तयार झाला. आता हा एकदा पुन्हा हात फिरवून गुठळ्या मोडून घेऊयात आणि त्यानंतर लगेच पुढच्या प्रोसेसला लागूयात. तर आता इथं मी एक जाड बुडाचं भांडं तापत ठेवलं आणि जाड बुडाच्या भांड्यामध्येच 1 कप पाणी, म्हणजे जेवढी कणिक आहे ना तेवढंच बरोबर अगदी पाणी घ्यायचं. आता या पाण्याला उकळी यायला लागली असं वाटलं की नाही की त्याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. आता हे मीठ घालून घेतलं की नाही की अर्धा चमचा पापड खार घालायचा. पापड खार घातला की नाही की आपला कोणताही पापड असू दे तो अगदी हलका फुलका होतो बरं का. म्हणून पापड खार घालायचा, मीठ घालायचं आणि हे छान उकळवून घ्यायचं. आता या पाण्याला अगदी खळखळून उकळी आली की आपला तयार झालेला जो चीक आहे ना तो आपण यामध्ये आता घालून घेणार आहोत. आता फक्त पाण्याचं प्रमाण जे आहे ना ते कमी जास्त होऊन द्यायचं नाही आणि हा जो तयार झालेला सगळा चीक आहे ना तो आपण या पाण्यामध्ये घालून घेणार आहोत. हे बघा, आता हा सगळाच चीक म्हणजे जेवढा निघाला तेवढा सगळा मी या पाण्यामध्ये घालून घेणार आणि शिजवून घेणार. आता या प्रोसेसला मात्र 8 ते 10 मिनिटं लागतात बरं का. 8 ते 10 मिनिटं व्यवस्थित चीक शिजवावा लागतो. पहिल्यांदा एक लाटणं घ्यायचं किंवा कुठलंही लाकडी वस्तू असेल ना ती घ्यायची आणि उकळत्या पाण्यामध्ये चीक घालताना असं लाटण्याने हलवून घ्यायचं, म्हणजे गुठळ्या होत नाहीत. एक सारखं हलवत हलवत राहायचं. आणि आता बघा, 4 ते 5 मिनिटानंतर हे पीठ शिजून तयार व्हायला लागले. वरती साय यायला लागले आणि लाटण्याला चिटकायचं बंद झाले, म्हणजे चिकटपणा पण बघा. आता काय करायचं तर हे लाटणं बाजूला काढून ठेवायचं आणि एखादं लांब दांड्याची पळी घ्यायची किंवा चमचा घ्यायचा आणि त्यांनी हे सगळं पीठ हलवून घ्यायचं. कड सुटे तोपर्यंत शिजवायचं. अजून आपल्याला 4-5 मिनिटं तर लागणार आहेत हे पीठ शिजतोपर्यंत.
आता बघा, बारीक गॅसवरतीच पीठ शिजवत असताना पीठ कसं छान मिळून आलं. एकदा पाण्याचं आणि पिठाचं प्रमाण सापडलं की नाही की अजिबात आपली कुरवडी चुकत नाही. आता आणखीन 2 ते 3 मिनिटं असं शिजवून घ्यायचं. हे बघा, थोडासा वेळ जातो पण पीठ छान शिजतं, चिकटपणा येतो, चव पण तीच राहते आणि कुरडई फुलते पण छान बरं का. एकदा या पद्धतीनं तुम्ही करून बघा. आता असं थोडं थोडं करत पीठ शिजवून घ्यायचं. वाफ चांगली आली पाहिजे, 1-2 वेळा साय आली पाहिजे आणि ती साय मोडल्यानंतर पीठ छान शिजलं पाहिजे. कोरवडीचा चीक जो असतो ना तो जसा शिजवतो त्याच सेम प्रोसेसनं शिजवायचा. आता खाली काढून घेऊयात. इथं मी एक पाट घेतलाय, या पाटावरती एक प्लास्टिकची पिशवी पसरवून घेतली. आता या पिशवीवरतीच लगेच मी इथं एक सोऱ्या घेतलाय आणि त्या सोऱ्याला जाड म्हणजे मोठे होल असणारे असं शेवेचा म्हणजे जाड शेवेचा चकती लावून घेतली आणि त्यानंतर यामध्ये आता आपण हे पीठ कोमट झाल्यानंतर भरणार आहोत. अगदी गरम पण नाही आणि अगदी गार पण नाही, असं हे पीठ भरून घ्यायचं आणि अशा कुरडया पाडायच्या. थोड्याशा जाड पाडायच्या म्हणजे मग वाळल्यानंतर त्या म्हणजे कमी होतात आणि मग 2 ते 3 दिवस खडखडीत वाळवून खायला तयार. एक दिवस पाटावर वाळवल्या, एक दिवस सुपात काढून ठेवल्या आणि हे बघा वाळल्यानंतर म्हणजे खडखडीत वाळल्यानंतर हातावरती पटकन मोडली जाते आणि तळून तर बघा अगदी छान मस्त अशी चौपट फुलते. आवडली ना रेसिपी? चला पटकन लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करायला अजिबात विसरू नका. आता वर्षभरात तुम्हाला कधीही जरी कुरडई लागली ना तरी तुम्ही या पद्धतीनं अगदी झटपट कुरडई बनवू शकता. आणि हो, तीच चव आणि म्हणजे तोच टिकाऊपणा, अगदी गव्हाची झटपट होणारी मस्त अशी ही कुरवडी. चला तुम्ही पण तळून बघा आणि हो या खायला. जाता जाता लाईक तेवढं करा बरं का, लाईक करायला अजिबात विसरू नका.